नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, दबंग दिल्ली केसी संघाने रचला इतिहास, बनले आहेत प्रो कबड्डी पर्व 12चे विजेते. तर मंडळी, चला पाहूया प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये कोणत्या खेळाडूला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या यादीमधील पहिला पुरस्कार आहे Tackle of the Match. Tackle of the Match हा पुरस्कार दबंग दिल्ली केसी संघाचा सुलतान फजल अत्राचली याला देण्यात आला आहे. फजल अत्राचली याने या सामन्यामध्ये एक गेम चेंजिंग टॅकल केला होता. या पुरस्कारामध्ये त्याला 50,000 रुपयांचा चेक देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. या यादीतील दुसरा पुरस्कार आहे मुवमेंट ऑफ the match. हा पुरस्कार दबंग दिल्ली केसी संघाचा नीरज नरवाल याला देण्यात आला आहे. नीरज नरवाल याने फायनलच्या सामन्यात 7 रेड आणि एक टॅकल पॉईंट मिळवून संघाला विजयी करण्यात मोठी कामगिरी बजावली होती. या यादीतील पुढील पुरस्कार आहे Best Raider of the Season. मंडळी, या पर्वात आपल्या खतरनाक रेडिंगच्या जोरावर धुमाकूळ घालणारा, पटना पायरेट्स संघाला प्लेऑफ्सपर्यंत घेऊन जाणारा युवा रेडर हा ठरला आहे ग्रीन स्लीवचा मानकरी. त्याने 22 सामन्यात 16 सुपर 10 सोबत 316 गुण मिळवत अयान लोचम हा 15 लाख प्राईज मनी आणि Best Raider of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. या यादीमधील पुढील पुरस्कार आहे Best Defender of the Season. Patna Pirates संघाच्या नवदीपने हा सीझन आपल्या खतरनाक डिफेन्सच्या जोरावर गाजवला आहे. त्याने 21 सामन्यात 6 हाय फाईव्हसोबत 73 टॅकल पॉईंट्स मिळवत पटना पायरेट्स संघाचा नवदीप हा 15 लाख प्राईज मनी आणि Best Defender of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. या यादीमधील पुढील पुरस्कार आहे New Young Player of the Season. या पर्वात बेंगलुरू बुल्स संघाचा युवा सितारा दीपक शंकर याने आपल्या खतरनाक खेळाचे प्रदर्शन करत 19 सामन्यात 5 हायफाईव्हसोबत तब्बल 64 टॅकल पॉईंट मिळवले आहेत. त्याने केलेल्या खतरनाक खेळाच्या जोरावर तो 8 लाख प्राईज मनी आणि New Young Player of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. या यादीतील पुढील पुरस्कार आहे Most Valuable Player of the Season. मंडळी, हा पुरस्कार ज्याच्या नावे गेला आहे तो खेळाडू आहे दबंग दिल्ली केसी संघाचा वॉल ऑफ डिफेन्स सुलतान फजल अत्राचली. या पर्वात अष्टपैलू कामगिरी करणाऱ्या फजल अत्राचली याने दबंग दिल्ली केसी संघाला अंतिम विजेता बनवण्यात महत्त्वाची कामगिरी केली आहे. फजल अत्राचली हा 20 लाख प्राईज मनी आणि Most Valuable Player of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला आहे. या यादीतील पुढील पुरस्कार आहे टॅकल ऑफ the season. मंडळी, या पर्वामध्ये आपल्याला अनेक खतरनाक टॅकल पाहायला मिळाले. यू मुंबा संघाचा कर्णधार सुनील कुमार याने केलेल्या टॅकलला 5 लाख प्राईज मनी आणि टॅकल ऑफ the season हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. पुढील पुरस्कार आहे Super Tackle of the Season. Telugu Titans संघाचा आपला मराठमोळा खेळाडू शंकर गदई याला 5 लाख प्राईज मनी आणि Super Tackle of the Season हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे.
मंडळी, त्यानंतर पुणेरी पलटण संघाला रनरअप ट्रॉफी आणि 1 कोटी 80 लाख प्राईज मनी देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर संघातील सर्व खेळाडूंना मेडल्स देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12 विजेत्या दबंग दिल्ली केसी संघाला 3 कोटी रुपये प्राईज मनी आणि सोबतच प्रो कबड्डी लीग पर्व 12ची विजेती ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर संघातील सर्व खेळाडूंना मेडल्स देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आहे. तर मंडळी, हे होते प्रो कबड्डी लीग पर्व 12मधील सर्व पुरस्कार विजेते. मंडळी, प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये कोणत्या खेळाडूने तुम्हाला सर्वात जास्त प्रभावी केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.